माहिजी येथील 22 वर्षीय तरुणाचा गिरणा नदीच्या डोहात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. माहिजी तालुका Pachora येथील आकाश यादव वय 22 हा तरुण आज दिनांक 15 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास आपल्या गोठ्यातील म्हशी घेऊन गिरणा नदीवरील पाणी पाजण्यासाठी गेला असता म्हशी गिरणा नदी पात्रातील मध्यभागी गेल्या असता त्या पाण्याच्या बाहेर काढून घराकडे निघण्याच्या तयारीत असतानाच पाण्याचा व खोल डोहाचा अंदाज न आल्यामुळे आकाश पाण्याच्या डोहात खोल पाण्यात बुडाला. या ठिकाणी दहीगाव धरणाच्या पाण्याचा वसारा असतोच. आकाश घेऊन गेलेल्या म्हशी गोठ्यात पोहोचल्या तरी सुद्धा आकाश न आल्यामुळे त्याचा मोठा भाऊ ज्ञानेश्वर हा त्याला शोधायला गेला असता तो मिळून आला नाही. तेव्हा त्याने आई सरलाबाई व वडील राजेश यांना भाऊ आकाश दिसत नसल्याने गावातील पोलीस पाटील राजेंद्र पाटील व पोस्टमन संजय बडगुजर, समाधान पाटील, अशोक पवार, कृष्णा गायकवाड यांच्यासह ग्रामस्थांच्या सहकार्याने नदीपात्रातील डोहात शोधले असता 1-1.5 तासात मोठ्या डोहातून त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. या गिरणा नदी पात्रात काही भागात गिरणा कोरडी आहे, तर या भागातील दहीगाव धरण क्षेत्रातील पाण्याचा वसारा असल्याने त्यात मोठमोठे डोह आहेत. या ठिकाणी यापूर्वीही अशा असंख्य घटना घडल्या आहेत. मयत आकाशच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. या घटनेने माहिजी गाव परिसरात शोककळा पसरली आहे.